chatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी जय शिवाजी अशा जयघोषात दुमदुमली उद्योगनगरी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे पिंपरी-चिंचवड शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध संस्था, संघटना तसेच शाळा, महाविद्यालयांमध्ये shivjayanti साजरी करण्यात आली. भगवे झेंडे हातात घेऊन दिल्या जाणाऱ्या घोषणांमुळे शहरातील संपूर्ण वातावरण शिवमय होऊन गेले होते. काही ठिकाणी मंडळांनी किल्ल्याचे देखावे उभारले होते. त्यासमोर आकर्षक आणि भव्य रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तोफांच्या प्रतिकृती ठेवण्यात आल्या होत्या. मंडळाच्या मिरवणुकीमध्ये ढोल ताशांचे पथक सहभागी झाले. चिंचवड गावातील मिरवणुकीमधील बाल शिवाजी सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होता. पिंपरी गावातील अखिल पिंपरी shivjayanti महोत्सव मंडळाच्या मिरवणुकीला शगुन चौकातून सुरुवात झाली. मिरवणुकीत शिवाजी महाराजांच्या आकर्षक सेट, पालखी, हत्ती, घोडे, उंट, चारशे मुलामुलींचे लेझिम पथक, दीडशे मुलामुलींचे मर्दानी खेळाचे सादरीकरण केले गेले. तसेच भगवे झेंडे घेऊन स्केटिंग वर मुलांचे थरारक प्रात्यक्षिक, मुलामुलींचे मलखांबाचे योगासनाचे प्रात्यक्षिक, मुलीचे जिम्नॅस्टिकचे प्रात्यक्षिक पथक सहभागी झाले होते.